केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी अंबेजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल परिसर ते थेट यशवंतराव चव्हाण चौक असा चार पदरी व सहा पदरी रस्ता सध्या होत आहे. राज्यात अनेक आमदार आमच्या मतदारसंघात कामे करा अशी विनंती ज्या यश कन्स्ट्रक्शन कंपनीला करतात त्यांचे सर्वेसर्वा प्रदीप ठोंबरे आहेत. त्यांनी अंबेजोगाई शहरातच नव्हे तर अख्ख्या केज विधानसभा मतदारसंघात दर्जेदार कामे करून सर्वसामान्य जनतेची मने जिंकली. लोकप्रतिनिधीला काय अपेक्षित असते? आपल्या मतदारसंघातील जनता आपण केलेल्या केलेल्या कामावर खुश व्हावी. ते केज विधानसभा मतदारसंघात झाले. कारण कालच्या विधानसभा निवडणुकीत मुंदडा विरुद्ध सर्व राजकीय पक्षाचे नेते होते, तरीही आमदार नमिताताई मुंदडा यांचाच विजय झाला. अंबेजोगाई शहरातील राष्ट्रीय महामार्ग पूर्ण करायचा असेल तर जनतेने बांधकाम खात्याला अतिक्रमण काढताना सहकार्य करणे अपेक्षित आहे. यापूर्वी बहुतांशी नागरिकांनी आपली अतिक्रमणे काढून घेतली आहेत. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल परिसरपर्यंत काही अतिक्रमणे अजूनही तशीच आहेत. ती काढण्यासाठी बांधकाम खात्याने पोलीस, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नगर परिषदेचे सी ओ यांना लेखी पत्र देऊन कळवले. आज सदर बाजार भागात बांधकाम खात्याचे अधिकारी प्रत्यक्षात मोजणीला गेले होते. मध्यभागातून दोन्ही बाजूने पन्नास पन्नास फूट मिळून शंभर फुटाचा रस्ता होणार आहे. रस्त्यासाठी जागा मोकळी करून द्यायची आहे. येत्या नऊ ते दहा जानेवारी रोजी अंबेजोगाई शहरातील प्रलंबित असणारे अतिक्रमणे काढले जाणार आहेत. मध्यंतरीच्या काळात राजकारण म्हणून अंबेजोगाई शहरातील स्थानिक राजकीय नेत्यांनी या भागातील लोकांना आश्वासित केले होते की पन्नास फुटापेक्षा कमी अंतरावर बांधकाम खात्याला अतिक्रमण काढण्यासाठी विनंती करू. मात्र आज बांधकाम खात्याचे अधिकारी या मुख्य राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यावर प्रत्यक्षात गेले. त्यांनी मध्यभागातून दोन्हीकडे पन्नास पन्नास फुटांच्या खुणा केला. या खुणाच्या आतील जागेत रस्ता बनवायला लावण्यासाठी अतिक्रमणे निघणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मात्र बांधकाम खात्याच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की अंबेजोगाई शहरात इतर अतिक्रमणधारकांना जो नियम असेल तोच नियम याही रस्त्यावरील, याही राष्ट्रीय महामार्गावरील ज्यांनी अतिक्रम अतिक्रमण केले त्यांनाही लागू होईल. त्यामुळे कोण काय आश्वासन देतो याच्याशी आम्हाला घेणे देणे नाही, असा अशी स्पष्ट भूमिका बांधकाम खात्याने घेतली आहे. मेडिकल रोडच्या दोन्ही बाजूने खुणा केल्या आहेत. बांधकाम खाते प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत अतिक्रमण हटाव मोहीम राबवणार आहे. विशेष म्हणजे अंबेजोगाईला I S केडरच्या प्रभारी प्रशिक्षणार्थी सी ओ आलेले आहेत, त्याही या मोहिमेत सामील होणार आहेत. या मोहीम सुरू होण्याअगोदर नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेऊन बांधकाम खात्याला सहकार्य करावे अशी विनंती शाखा अभियंता गोविंद शेळके यांनी केली आहे. जनता किती प्रतिसाद देते येणारा काळच ठरवेल.